एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की.
मालेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले नांदगाव विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार छगन भुजबळ यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना मराठा आंदोलकांच्या रोषाला सामोरं जावं लागलंय. नांदगाव मतदारसंघात येणारी मालेगाव तालुक्यातील गावांना भेट देण्यासाठी माजी आमदार पंकज भुजबळ आले होते.
कुठल्याही कारण नसताना
यावेळी मांजरे गावाकडे जात असताना ग्रामस्थांनी त्यांचा दौरा अडवून घोषणाबाजी सुरू केल्यानं त्यांना माघारी फिरावं लागलं. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत भुजबळ कुटुंबियांनी मतदारसंघात फिरकू नये अशी घोषणा दिल्यानं माजी आमदारांना आल्यापायी माघारी फिरावं लागलंय. आज पंकज भुजबळ यांचा मांजरे, कवळाणे, नगाव, टाकळी, वराणे आदी गावांमध्ये दौरा निश्चित होता. मात्र संतप्त झालेल्या मराठा समाजाच्या आंदोलकांनी त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत त्यांना माघारी पाठवलंय. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी आमदार भुजबळ यांना माघारी पाठवलंय. यावेळी मालेगाव तालुका पोलिसांनी यशस्वी मध्यस्थी केल्यानं आंदोलक शांत झाले.
आम्हाला तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, त्यांनी माघार घ्यावी, त्यांनी मराठा समाजाची माफी मागावी, तरच आम्ही त्यांना नांदगाव मतदारसंघात फिरू देऊ.
स्टेटमेंट वापस घ्यावा. मतदारसंघ आमचाच आहे, काही विषय नाही.
आज नगाव येथे माजी आमदार पंकज भुजबळ यांचा कुठल्याही कारण नसताना त्यांनी आज दौरा ठेवला होता. दौऱ्याचं कारण म्हणजे की मराठा येथील जो स्थानिक जो मराठा समाज आहे त्या समाजाला डिवचण्याकरता की आम्ही तुमचं काहीच करून घेऊ शकत नाही या हिशोबाने त्यांनी दौरा ठेवला होता. पण या भुजबळ साहेबांना आमचा आव्हान आहे, भुजबळ व त्यांचे कुटुंबीय जोपर्यंत आमच्या मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत आम्ही भुजबळ काय भुजबळ कुटुंबियातला कोणालाही रस्त्याने फिरू देणार नाही. पण त्या प्रसंगी आम्हाला गुन्हे अंगावर घ्यावे लागले, आम्हाला जेलमध्ये बी जावं लागलं तरी आम्ही घेऊ. तर भुजबळाला आव्हान आहे की तो इतर समाजाला आम्हाला अपशब्द बोलतो, आमच्या जरांगे पाटलांविषयी अपशब्द बोलतो, चुकीचं बोलतो, म्हणून ही त्यांनी नोंद घ्यावी. सर्व पोलीस डिपार्टमेंट, सर्व सर्व प्रशासनाला आमची विनंती आहे की इथून पुढे भुजबळ साहेब, भुजबळ किंवा भुजबळ कुटुंबियापैकी कोणत्याही नेता आम्हाला इथे दिसता कामा नये. जर दिसला तर आम्ही त्यांच्यावर चिखलफेक करू, शाईफेक करू, दगडफेक करू, प्रसंगी त्यांचे हातपाय सुद्धा तोडू. त्याची गाडी आत्ताच दहा मिनिटापूर्वी नांदगाव फाटा नगाव इथून ते इकडे जात होते, तर सर्व मराठा समाज इथे तो जमलेला आहे. त्यांनी त्या मराठा समाजाने त्या भुजबळाची गाडी इथून पळवून काढलेली आहे. आता फक्त पळवून लावलेला आहे. इथून पुढे त्याचे हातपाय तोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ही भुजबळाने नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
News bureau, KASMADE update, Malegaon.